नाशिक महसूल व वनविभागाच्या तहसीलदार निफाड वतीने छत्रपती शिवाजी महाराज अभियान राबविण्यात आलं. 20 जून रोजी सर्व महाराष्ट्र शासनाचे पदाधिकारी यांचा सन्मान व सत्कार करण्यात आला. त्यामध्ये ओझर व बाकीच्या सर्व ठिकाणांचे मंडळ अधिकारी व तलाठी आदी अधिकारी यांनी विविध योजनांची माहिती दिली. त्यानंतर आरोग्य विभागाच्या मॅडम यांनी आपण त्यांची थोडक्यात माहिती सांगितली. तसेच डिजिटल सातबारा, त्यानंतर उत्पन्नाचा दाखला याचं वितरण करण्यात आलं. कार्यक्रम ओझर तलाठी कार्यालय येथे संपन्न झाला आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे, ओझर.
पण आता गेल्या 6 महिन्यापूर्वीपासून ज्यांचं व्हाईट रेशन कार्ड आहे ते सुद्धा ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतो. तर त्याकरता जरी ज्यांचं व्हाईट रेशन कार्ड आहे, रेशन मिळत नाही म्हणून तो 12 अंकी, 11 अंकी जो युनिक ID आहे तो भेटला तर त्यांचे गोल्डन आयुष्यमान कार्ड जनरेट होतं. तर हा शासनाचा उद्देश आहे आणि जो गरीब व्यक्ती त्याला खरंच गरज असते त्याच्यापर्यंत ही योजना पोहोचावी म्हणून शासनाची ही धडपड आहे. तर हे गोल्डन कार्ड आणि आयुष्यमान एकच आहे. तर त्याच्यासाठी पण आपल्याला कार्ड मिळतं. जसं वोटिंग कार्ड असतं, आधार कार्ड असतं, तसं त्या पद्धतीने आयुष्यमान गोल्डन कार्ड असतं, त्याला पण आपला नंबर असतो याच्याकरता. आणि हे आपल्या नाशिकमध्ये 14 ते 15 हॉस्पिटलसाठी लागू आहे. ओझरमध्ये साईश्री हॉस्पिटल आहे, नाशिक फाईल्स तयार असतात. आपण कुणाला डायबिटीस आहे, कुणाला शुगर आहे, कुणाला बरेचसे काही आजार असतात. तर आभा हा युनिक ID याच्यासाठी शासनाने तयार केला आहे का जो ID आपण जेव्हा हॉस्पिटलला जातो तो ID दिल्यानंतर त्यात आपली फाईल जी आपण आता हॉस्पिटलला गेलो ते सगळं अपलोड होतं. मग आता कदाचित तुम्ही फाईल घरी विसरले, इमर्जन्सी असेल, कुठे आपण बाहेर गावी गेलो, जसं आपण आधारचा नंबर सांगून आपले जशी हिस्ट्री ओपन होते तसं आभा IDचा नंबर सांगितल्यानंतर आपल्याला त्याच्या आधी काय ट्रीटमेंट चालू होते काय नाही ते सगळं आपल्या त्या फाईल्सला येतं. आणि आयुष्यमान गोल्डन कार्ड हा याचा उपयोग ज्यांना म्हणजे आता बरेचसे मोठे मोठे हॉस्पिटल, बरेचसे आजार आहेत ते आपण खर्चिक असतात, त्याच्यामुळे कुणाची परिस्थिती असते किंवा नसते, किती मोठा माणूस असला किंवा किती पैशावाला माणूस असला वेळेवर पैसा उपलब्ध नसतो. मग आयुष्यमान गोल्डन कार्डचा हा शासनाने 1.5 लाखापर्यंत आधी लिमिटेशन दिलेलं होतं महात्मा ज्योतिराव फुले योजनेअंतर्गत, तेही चालू आहे. त्याच्यानंतर लिमिटेशन वाढून आता आयुष्यमान गोल्डन कार्डचं 5 लाखापर्यंत, त्यात 996 आजार वर आपण उपचार घेऊ शकतो. तर त्यासाठी शासनाने.